KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आमदार चौगुले यांच्या हस्ते उमरगा लोहारा तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान. उमरगा दर्पण दिनानिमित्त उमरगा लोहारा तालुका आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती दर्पण दिन निमित्त शनिवार सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी उमरगा व लोहारा तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान व स्नेहसंवाद कार्यक्रम श्रीराम मंगल कार्यालय, मेन रोड, उमरगा येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जितेंद्र शिंदे, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरगा हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून धाराशिवचे माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते व मार्गदर्शक म्हणून लातूरचे ज्येष्ठ पत्रकार संजय जेवरीकर, धाराशिवचे दिलीप पाठक नारीकर यासह युवा नेते किरण गायकवाड, आकांक्षाताई ज्ञानराज चौगुले, शिवसेना जिल्हाप्रमुख धाराशिव मोहन पनुरे, लोहारा नगर परिषद नगराध्यक्षा वैशालीताई खराडे, ज्येष्ठ पत्रकार अरविंद चौधरी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत पत्रकार दिनानिमित्त उमरगा लोहारा तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना फेटा, शाल, स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले.
खरं तर हा आज दर्पण दिनाच्या निमित्ताने आपल्या पत्रकारांच्या सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. पत्रकारांचा एक दिवस सन्मान होतो आणि तीनशे चौसष्ट दिवस पत्रकारांना शिव्या खाव्या लागतात. मी पत्रकारितेत जेव्हा सुरुवात केली तेव्हा मी मराठवाडा नावाचं एक दैनिक औरंगाबादहून निघायचं आणि त्याची एक आवृत्ती लातूरमधून निघायची.
आता वाजले आठ सव्वा आठ. मग आता काय करावं? चालू आहे काम. असा म्हणजे पत्रकार.
त्या आवृत्तीमध्ये मी प्रूफ रीडर म्हणून सुरुवातीला जॉईन झालो. प्रूफ रीडर ते संपादक असा प्रवास करताना आपल्या सगळ्यांच्या व्यथा मला माहिती आहे, कारण मी डेस्कवर काम केलेलं आहे, मी उपसंपादक म्हणून काम केलेलं आहे, मी वृत्तसंपादक म्हणून काम केलेलं आहे, मी संपादक म्हणून काम केलेलं आहे, निवासी संपादक म्हणून काम केलेलं आहे, पुरवणीचा संपादक म्हणून काम केलेलं आहे. हे सगळं काम करत असताना माझ्यासमोर आपल्या सगळ्यांचे चेहरे आहेत. उमरग्याला मी अनेकदा दौरा केलेला आहे. जेव्हा मी एकमतला काम करत होतो तेव्हा तेव्हा काही मंडळी आमची अशी होती की सकाळी सकाळी तुम्हाला माहिती असतील
कृपया आपण मंचावरती यायचं आणि आपला सत्कार आपण स्वीकारावा.
की हातात वर्तमानपत्र घेऊन त्याचं हेडलाईन वाचून वर्तमानपत्र विकणारी माणसं या समाजामध्ये निर्माण करण्याची ताकद वर्तमानपत्रामध्ये आहे आणि म्हणून त्यांच्या जोरावरच सगळी वर्तमानपत्र चालतात.
कृपया आपण मंचावरती यावं आणि आपला सन्मान मान्यवर.
आणि म्हणून तुम्ही सगळी मंडळी आज कौतुकाचा भाग म्हणून नाही, पोळ्या सणाला आपल्याकडे परंपरा आहे की आपण बळीराजाला पूजतो, गुळवणी पाजवतो, हार घालतो, मिरवतो, बँड लावतो, नाही नाही ते सगळं करतो. आजचा दिवस जरी आपला पोळ्याचा असला तरी तो आपण गोड मानून घ्यावा, कारण पत्रकारितेच्या वेगवेगळ्या समस्यांना तुम्हाला आम्हाला सगळ्याला आता तोंड द्यावं लागतंय. बाळशास्त्री जांभेकरांची पत्रकारिता, प्र के आत्रेंची पत्रकारिता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्रकारिता आणि लोकमान्य टिळकांची पत्रकारिता, या सगळ्या पत्रकारितेच्या मध्ये तुम्हाला आम्हाला शोधण्याचा समाज सातत्याने प्रयत्न करत असतो. आणि म्हणून तुमची आणि आमची जबाबदारी जशी पाठीवर थापही पडते तसं तुम्हाला आम्हाला शिव्याही खाव्या लागतात. कायम तुम्हाला आम्हाला त्या त्या तालुक्याच्या विकासाच्या संकल्पना मांडताना कधी कधी शिव्या खाव्या लागतात. कधी आदरणीय सर आहेत व्यासपीठावर गेले होते. आपण वर्षातले तीनशे चौसष्ट दिवस जरी चांगल्या बातम्या लिहिल्या आणि एखादी बातमी जरी वाईट लिहिण्याचा प्रसंग आपल्यावर कधी आला, जर समोरचा माणूस चुकला आणि आसूड ओढण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न आपण जर कधी केला तर त्याचा रोष पुढच्या दोन वर्ष आपल्याला पत्करावा लागतो. अशी परिस्थिती या सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण सगळी माणसं काम करत आहोत. वर्तमानपत्रांची परिस्थिती बदलत गेली, कारण तो काळ वेगळा होता. तो काळ अत्यंत भारावलेला काळ होता. तो काळ या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचा काळ होता, म्हणून सगळी मंडळी भारावलेल्या अवस्थेमध्ये काम करत होती. आणि जेव्हा तुमच्या हातात पेन आला आणि कागद आला तेव्हा परिस्थिती अशी होती की विकासाची परिस्थिती होती की लोकांना लाईट नाही, पाणी नाही, गटार नाही, रस्ते नाही, पोस्ट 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 मास्टर म्हणजे गावामध्ये पोस्टमास्टर नाही, शाळा नाही, बँक नाही, अशा अवस्थेमध्ये सगळी जबाबदारी तुमच्यावर येऊन पडली. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना असा प्रश्न निर्माण झाला की मी या पत्रकारितेचं करायचं काय? आणि म्हणून तुम्ही सगळी माणसं जितक्या तुमच्याला तुमच्या पाठीवर थाप दिली जाते तितक्याच प्रमाणामध्ये तुम्हाला शिव्या सुद्धा दिल्या जातात आणि त्या शिव्या पचवण्याची ताकद आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असायला पाहिजे. आणि ती ताकद पचवत पचवत जो पत्रकार ग्रामीण भागातून तालुक्याच्या ठिकाणी येतो, तालुक्याच्या ठिकाणाहून जिल्ह्याच्या ठिकाणी जातो, जिल्ह्याच्या ठिकाणाहून तो मराठवाड्याच्या ठिकाणी जातो आणि महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतो, तेव्हा त्या पत्रकारांची जबाबदारी अत्यंत मोठी असते. आपण सगळे पत्रकार ते जाणतात. आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन का बदलला त्याचा त्याची कारण मीमांसा आपण सगळ्यांनी करायला पाहिजे.
आपल्याकडे कुठल्याही सुविधा नाही. जेव्हा वर्तमानपत्र चालू झालं त्यावेळेसचा काळ मी आपल्याला मुद्दा म्हणून सांगतोय की तेव्हा मोबाईल नव्हते, एक फोन कार्यालयामध्ये असायचा, तिथे संपादक बसलेला असायचा, त्या संपादकाच्या केबिनमध्ये तो फोन असायचा, एखादी फॅक्सची मशीन असायची. आणि मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्याकडे तुम्ही अनेक लोकांनी असं काम केलं असेल की पॉकेट लिहायचं, ते पॉकेट लिहून बस स्टँडवर नेऊन त्या पत्रपेटीमध्ये, त्या पेटीमध्ये आपल्या टाकायचं आणि त्या पेटीमध्ये टाकल्यानंतर ते कधीतरी तीन दिवसांनी, चार दिवसांनी त्या टेबलवरच्या उपसंपादकाच्या मनात आलं तर ती बातमी छापून यायची, नाहीतर ती कुठल्या तरी आपल्या त्याच्या बाजूच्या बकेटमध्ये ती पडली जायची. कारण तुमचं लिहिलेलं वाचता यायचं नाही, तुमचं लिहिलेलं त्याला समजायचं नाही, त्या समजूनच यातून बातमी झाली तर ती बातमी कधीतरी तयार व्हायची. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सगळ्यांनी काम केलेली सगळी मंडळी आहात. तेव्हा कधीतरी मी माझ्या आयुष्यामध्ये पहिला पेजर बघितला होता तो किल्लारीच्या भूकंपामध्ये. त्याचं एकमेव कारण असं होतं की आपल्याला नवनवीन नवीन गोष्टी करण्याची जोपर्यंत आपल्या मनामध्ये कल्पनाशक्ती आपल्या मनामध्ये येणार नाही, नवीन गोष्टी लिहिण्याची आपली ताकद निर्माण होणार नाही, आपण ती वर्तमानपत्राच्या संपादकाकडे मागणार नाही, तोपर्यंत आपल्यापैकी कुणीही माणूस मोठा होणार नाही. आपल्याला फक्त तालुक्याच्या ठिकाणीच पत्रकारिता करावी लागेल, एवढी गोष्ट लक्षात असू दे. आणि म्हणून तुम्हाला चिकित्सकपणे अभ्यास करावा लागेल, तुम्हाला विषयाचा अभ्यास करावा लागेल, तुम्हाला विषय समजून घ्यावे लागतील. आणि सगळ्यात मोठी आमची अडचण आता तर अशी झाली आहे सोशल मीडियामुळं की एका मिनिटामध्ये बातमी लिहून जाते आणि मग दुसऱ्या दिवशी आम्हाला खुलासे करण्याची पत्रकारिता करायची पाहिजे आमच्यावर. कारण आम्ही खुलासे करत सुटतो, खुलाशावर खुलासे खुलासे, कारण आम्हाला तात्काळ बातम्या द्यायच्या असतात, आम्हाला ब्रेकिंग द्यायचं असतं, आम्हाला चोवीस तास आमचं चॅनल चालवायचं असतं, आम्हाला वर्तमानपत्रावर तात्काळ बातमी द्यायची असते, आम्हाला काहीतरी ब्रेकिंग न्यूज फेसबुकवर व्हॉट्सअपवर टाकून आम्हाला मोकळं व्हायचं असतं. आणि मग आम्ही त्याचा अभ्यास करायच्या भानगडीमध्ये कधी पडत नाही आणि म्हणून आमची पत्रकारिता बदनामीच्या उंबरठ्यावर आता येऊन उभा राहिलेली आहे. तुम्हाला आम्हाला सगळ्याला एक मोठी सगळ्यात मोठी जबाबदारी ही स्वीकारावी लागणार आहे मित्रांनो. आता डोक्यावर फेट आहे, मस्त आहे, सगळ्यांच्या समोर सत्कार झालाय, सगळ्यांनी तुम्हाला तुमचं गोड कौतुक केलंय, तुमचा तुम्हाला आनंदाने तुम्हाला स्वीकारलेलं आहे. त्याचं कारण असं असतं की राजकारण्यांना सुद्धा कुठेतरी भीती असते, समाजकारण्याला भीती असते, संस्थाचालकाला भीती असते, कशाला नादाला लागायचा असा एक विषय असतो. पण कशाला नादाला लागायचं ह्याच्या पाठीमागची भूमिका तुम्हाला आम्हाला समजून घेऊन काम करावं लागणार आहे, तर पत्रकारिता पुढच्या काळामध्ये जिवंत राहणार आहे. आणि ही जिवंत पत्रकारिता आपल्याला जर ठेवायची असेल तर तुम्हाला आम्हाला अभ्यासाशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत आपण लिहिणार नाही, जोपर्यंत आपण त्याच्यापर्यंत पोहोचणार नाही. एम I T नावाची संस्था घ्या, एम I T नावाच्या संस्थेमध्ये मी एक महिन्याचे सिरियल लिहिले होते, ज्या संस्थेच्या विरोधामध्ये लिहिले होते, संस्था दिली विलासराव देशमुखांनी.
ही एवढ्यासाठी दिली की एक चांगली एम आय टी सारखी संस्था आमच्या लातूरात येते आणि त्या लातूरात येणाऱ्या संस्थेमधून चांगले विद्यार्थी बाहेर पडतील. दोन वर्ष त्या संस्थेला कुठलंही हॉस्पिटल नव्हतं. राजर्षी शाहू कॉलेजच्या एका गोडाऊनमध्ये त्यांनी आपलं कॉलेज चालू केलं होतं. ही गोष्ट आम्हाला समजली. विलासराव देशमुखांचं दैनिक मी फोन करून साहेबांना विचारलं, साहेब मला लिहायचं त्या विषयावर, मी काय करू? ते म्हणजे अरे मी त्या संस्थेचा अध्यक्ष आहे. म्हणजे सर तुम्ही संस्थेचा अध्यक्ष आहे तर विदा करारांना बोलवा, त्यांना सांगा विद्यार्थ्यांची गैरसोय होते, आपलं लातूरचं नाव बदनाम होतं. आणि मी एक महिन्याची सिरियल लिहिली. एक महिन्याच्या नंतर त्या संस्थेचं उद्घाटन झालं आणि आज एक मोठी एम आय टी नावाची संस्था लातूरामध्ये जवळपास पासष्ट एकर जमिनीवर आज त्या ठिकाणी उभी आहे. आपल्या हातात आहे आपल्याला काय करायचं आणि काय करायचं नाहीये, काय केलं पाहिजे आणि काय सोडलं पाहिजे हे आपल्या हातात आहे. आणि म्हणून कुठलीही बातमी जेव्हा तुम्ही खिशात घेऊन फिरत असाल, एक वर्तमानपत्राच्या प्रतिनिधीला मी आज मुद्दा म्हणून सांगतोय की वर्तमानपत्रात तुम्ही काम करत असाल, एक सजग पत्रकार म्हणून जर काम करत असाल तर कुठलीही बातमी खिशात ठेवून दहा लोकांना सांगत फिरू नका. ती बातमी तुम्हाला लिहिता आली पाहिजे, ते छापून आणता आली पाहिजे. आपण काय करतो, चार दिवस खिशात ठेवतो, छापू का नको, छापू का नको, छापू का नको, छापू का नको, आणि मग कुठे तर चौथ्या दिवशी बातमी छापू आपण. तोपर्यंत त्या बातमीची आधीच चर्चा होऊन गेलेली असेल, तुमच्या बातमीचं महत्व कमी होऊन जातं. आणि म्हणून कुठलीही बातमी दाबू नका, कुठलीही बातमी दाबून ठेवू नका. होत नसेल, वर्तमानपत्राच्या मालकाला जमत नसेल, सोडून द्या. एक छोटंसं साप्ताहिक आपल्या आपल्या तालुक्याच्या ठिकाणी सुरू करा आणि एक चांगली पत्रकारिता तालुक्याच्या ठिकाणी आपण करायचा प्रण आजच्या दिवशी करा, अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, मला या ठिकाणी बोलावलं, त्यामुळे एक सजग पत्रकारितेचा आजचा हा दिवस, या दिवसाला माननीय ज्ञानराज चौगुले साहेबांनी एक अत्यंत चांगली परंपरा या ठिकाणी चालू केली. आदरणीय रवींद्र गायकवाड सरांचे ते चेले आहेत, ज्या माणसाला त्यांनी उभा केलं, गायकवाड सरांच्या पहिल्या निवडणुकीपासून ते शेवटच्या निवडणुकीपर्यंत मी त्यांचा साक्षीदार आहे की आपल्याला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या अत्यंत दमदारपणे करायच्या, करायचं नसेल तर घरात बसून राहायचं. असा एक नेता या तालुक्याच्या ठिकाणी या ठिकाणी काम करता असे आदरणीय सर आज या ठिकाणी आम्हाला या व्यासपीठावर बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली. मित्र हो, माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. आणखी खूप साऱ्या गोष्टी बोलायच्या आहेत मला. सध्याच्या सोशल मीडियाचं जग काय आहे, त्यात कुठले पथ्य पाळले पाहिजे म्हणजे एखाद्या आपल्या कार्यशाळेमध्ये पत्रकारांच्या मी तुमच्याशी संवाद साधेल. पण एक सम सर्वसमावेशक जर आपल्याला एखादा चांगला पत्रकार घडवायचा असेल तर मला असं एकच विनंती करायची आहे, हात जोडून विनंती करायची आहे की कृपया सेटलमेंट होणारी कुठलीही पत्रकारिता माणसाने आपल्या आयुष्यामध्ये करू नका.
जे आहे ते रोखठोक लिहिण्याचा आपला बाणा कायम ठेवा, कारण वर्तमानपत्र त्याच्यावरच जिवंत राहतं. मालकाला जर वाटलं तुम्हाला ठेवावं तर राहील, नसेल तर एक छोटं छोटं लोक त्याला चिरुटी म्हणले तरी हरकत नाही, पण एक छोटं वर्तमानपत्र काढा आणि आपलं प्रतिबिंब, आपल्या मनाचं प्रतिबिंब, आपल्या तालुक्यातल्या आपल्या भागातील विकासाचं प्रतिबिंब करणारं ते आपलं वर्तमानपत्र ठरावं, अशी ठाम भूमिका आजच्या दिवशी आपण सगळ्यांनी घ्यावी. मला.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.